आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांविरोधातली शिक्षा आणि दंडाची रक्कम वाढवण्याचं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. गणपती उत्सवाकरता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 5000 जादा गाड्या. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लांचं पृथ्वीवर पुनरागमन आणि राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर, अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प. मोठ्या परताव्याचं आमिष दाखवून गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांविरोधातली शिक्षा आणि दंडाची रक्कम वाढवली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत सांगितलं. आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यात संबंधित आरोपी कंपनीची मालमत्ता शोधणं, त्यांचं मूल्यांकन करून खटल्याचा जलद निपटारा करण्यात पोलिसांना मदत करण्यासाठी राज्य सरकार विशेष व्यवस्था निर्माण करेल, असंही ते म्हणाले. राज्यातली प्रधानमंत्री आवास योजनेची प्रतीक्षा यादी संपली आहे, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. यावर्षी केंद्र सरकारनं देशात सर्वाधिक 30 लाख घरं MAHARASHTRA ला मंजूर केली असून त्यातल्या 20 लाख घरांसाठी निधी दिला आहे, असं ते म्हणाले. MAHARASHTRA हे देशातलं सर्वात मोठं इलेक्ट्रिक वाहन उत्पादन क्षमता असलेलं राज्य ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला. प्रसिद्ध इलेक्ट्रिक कार निर्माता कंपनी टेस्लाने भारतीय बाजारात प्रवेश केला असून MUMBI त त्यांच्या पहिल्या सेंटरचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं, तेव्हा ते बोलत होते.
MAHARASHTRA ने इलेक्ट्रिक व्हेकल करता एक अतिशय डायनामिक पॉलिसी तयार केली आहे, ज्या पॉलिसीमध्ये चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर पासनं तर गाडीवरच्या टॅक्सेस पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ह आपण दिले आहेत. मॅन्युफॅक्चरिंग करता वेगळे इन्सेंटिव्ह आपण दिलेले आहेत आणि म्हणून आज MAHARASHTRA हे ईव्ही करता, इलेक्ट्रिक मोबिलिटी करता आता फेवरेट डेस्टिनेशन झालंय.
MUMBAI नंतर भारतातील आणखी 2 शहरांमध्ये ही सेवा विस्तारित केली जाणार असून MUMBAI त 4 मोठे चार्जिंग हब आणि 32 चार्जिंग स्टेशन उभारली जात असल्याची माहितीही फडणवीस यांनी यावेळी दिली. अनधिकृत कत्तलखाने असताच कामा नये अशी शासनाची भूमिका असून अशा कत्तलखान्यांवर तातडीनं कारवाई करायचे निर्देश पोलिसांना देऊ, असं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी आज विधानपरिषदेत दिलं. भविष्यात महानगरपालिकेच्या अधिकृत कत्तलखान्यातच कत्तल करायचा निर्णय घेण्यात आला असून तसे निर्देश दिले आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली. गणपती उत्सवाकरता कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सोयीसाठी यंदा राज्य परिवहन महामंडळ 5000 जादा गाड्या सोडणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज MUMBAI त ही माहिती दिली. गणपती उत्सवाच्या अनुषंगानं मंत्रालयात बोलावलेल्या बैठकीत ते बोलत होते. 23 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान MUMBAI, ठाणे, पालघर या विभागातल्या प्रमुख बसस्थानकातून ही सुविधा उपलब्ध राहील. या गाड्यांचं आरक्षण NP public msrtccourse.com या संकेतस्थळावर तसंच MSRCT बस रिझर्वेशन ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे. 22 जुलैपासून गट आरक्षणाला सुरुवात होईल. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांची निवड आज करण्यात आली. आता ते जयंत पाटील यांची जागा घेतील. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, जयंत पाटील, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड यांच्यासह इतर महत्त्वाच्या नेत्यांची MUMBAI त बैठक झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आला. अनिल देशमुख यांनी शिंदे यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला आणि त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. शरद पवार आणि मावळते प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शिंदे यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आणि ॲक्सिओम 4 मोहिमेतले त्यांचे 3 सहकारी आज पृथ्वीवर सुखरूप परतले. अंतराळ स्थानकातून त्यांना घेऊन निघालेलं स्पेस एक्स ड्रॅगन अंतराळयान आज कॅलिफोर्नियात सॅन दियागोच्या किनाऱ्याजवळ पॅसिफिक महासागरात कोसळलं. हे अंतराळवीर आता पृथ्वीच्या वातावरणाशी जुळवून घेण्याकरता 7 दिवस पुनर्वसन कार्यक्रमात राहतील. 18 दिवसांच्या अंतराळ मुक्कामात शुक्ला यांनी भारतासाठी 7 वेगवेगळे प्रयोग केले आहेत. आकाशगंगा अशा नावाने भारतात ओळखली जाणारी ही मोहीम ॲक्सिओम स्पेस कंपनी, नासा आणि इस्रोचा संयुक्त प्रकल्प होता. ॲक्सिओम 4च्या चमूचं मोठ्या जल्लोषात स्वागत झालं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ग्रुप कॅप्टन शुक्ला यांचं समाजमाध्यमावरून अभिनंदन केलं आहे. या मोहिमेतली शुक्ला यांची भूमिका भारताच्या अंतराळविषयक प्रगतीतला मैलाचा दगड ठरल्याची राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी साऱ्या देशासह आपण शुक्ला आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं स्वागत करत असल्याचं म्हटलं आहे. शुक्ला यांचं कार्य देशाच्या गगनयान मोहिमेतलं पुढचं पाऊल असल्याचंही मोदी यांनी म्हटलं आहे. ॲक्सियम 4 या यशस्वी मोहिमेमुळे भारतीयांचा अवकाश संशोधन क्षेत्रातला आत्मविश्वास दुणावला असून भारतीय तरुणांसाठी ही मोहीम प्रेरणादायी ठरणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. राज्याच्या विविध भागात आज सकाळपासून पावसाचा जोर असून अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. MUMBAI आणि उपनगरात आज सकाळपासून दमदार पावसानं हजेरी लावली. रत्नागिरीच्या खेड तालुक्यात MUMBAI गोवा महामार्गावर कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कशेडी घाटात दरड कोसळून वाहतूक कोंडी झाली असून सध्या वाहतूक एकेरी मार्गावरून सुरू आहे. तसंच दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. जगबुडी, शास्त्री आणि कोदवली या तिन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. मुसळधार पावसामुळे देवरुख संगमेश्वरमध्ये ठिकठिकाणी पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे.
रायगड जिल्ह्यातल्या माणगाव, तळा, रोहा, पाली, महाड, पोलादपूर या तालुक्यांमध्ये रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व माध्यमांच्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली असून हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे. सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरणातून 3400 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला. धरणपायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. नाशिक जिल्ह्यात पावसाने काहीशी विश्रांती घेतली आहे. आतापर्यंत जिल्ह्यातल्या 24 लहान मोठ्या धरणांमधील साठा सरासरी 67 टक्क्यांवर पोहोचला आहे. MUMBAI, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथा परिसरात आज मुसळधार पावसाची शक्यता असून हवामान विभागानं या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. MUMBAI च्या हवामान विभागाच्या संचालक शुभांगी भुते यांनी याबाबत माहिती दिली.
कमी दाबाचं क्षेत्र जे मध्य प्रदेशवर आहे आणि वाऱ्यांचा वेग समुद्रामध्ये आणि सोबतच किनारपट्टीवर वाढलेला आहे. त्याच्यामुळे आज संपूर्ण कोकण पट्टीवर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्या अनुषंगाने पालघरला जोरात पाऊस होण्याची शक्यता आहे. आजसाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. MUMBAI, ठाणे, रायगड, रत्नागिरीला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सोबतच वाऱ्याचा वेग वाढलेला आहे, त्याच्यामुळे त्याला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. सिंधुदुर्गला सुद्धा येलो अलर्ट जारी केलेला आहे. तिथं मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याचा जो भाग आहे सातारा, पुणे इथं मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे त्याला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे.
ज्येष्ठ अभिनेते आणि निर्माते धीरज कुमार यांचं आज दीर्घ आजारानं MUMBAI त निधन झालं. ते 79 वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर कोकिलाबेन रुग्णालयात उपचार सुरू होते. आज त्यांची प्राणज्योत मालवली. समाजमाध्यमावर कुमार यांच्या निधनाचं वृत्त प्रसूत झाल्याच्या हिंदुस्थान समाचारने दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. धीरज कुमार यांनी 1970 आणि 1980च्या दशकात हिंदी चित्रपटसृष्टीत अनेक विविध भूमिका केल्या. रोटी कपडा और मकान, स्वामी, क्रांती, हीरा पन्ना अशा अनेक कलाकारांसोबत ते झळकले होते. हिंदीखेरीज त्यांनी पंजाबी चित्रपटांमध्येही अभिनय केला आहे. DOORDARSHAN वरच्या ओम नमः शिवाय, श्री गणेश, जय संतोषी मा आणि जप तप व्रत अशा मालिकांची निर्मितीही धीरज कुमार यांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या 1025 ग्रामपंचायतींच्या सरपंचपदाची आरक्षण सोडत आज संबंधित तहसील कार्यालयात घेण्यात आली. 155 ठिकाणी अनुसूचित जातीसाठी सरपंचपद आरक्षित झालं आहे, तर 18 गावांचं सरपंचपद अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झालं आहे. हवामान. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी, मध्य MAHARASHTRAT तुरळक ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यांविरोधातली शिक्षा आणि दंडाची रक्कम वाढवण्याचं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. गणपती उत्सवाकरता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 5000 जादा गाड्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लांचं पृथ्वीवर पुनरागमन आणि राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर, अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.